वसई विरार परिसरात काल ईडीची मोठ्या प्रमाणावर रेड पडली होती. विविध ठिकाणी या तेरा ठिकाणी या रेड पडली होती आणि याचे कनेक्शन थेट हैदराबाद येथे होते. वसई विरार शहर महानगरपालिकेचे जे उपसंचालक आहेत वाय शिवा रेड्डी यांच्या घरी ही रेड पडली. हैदराबाद यांचं राहतं घर आहे आणि त्या घरातून ईडीला जे आहे की साडेआठ कोटी रुपयांची रोकड आणि पंचवीस करोडचे दागिने जे हस्तगत करण्यात आलेले आहेत. पोलिसांनी संपूर्ण रक्कम आणि दागिने ताब्यात घेतलेले आहेत, परंतु रेड्डी यांच्यावर सध्या कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नसल्याचं कळालेलं आहे. रेड्डी यांची जी आहे तब्येत खालावली असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्याचं सांगण्यात येत आहे. वसई विरार परिसरातील अनधिकृत बांधकामा प्रकरणात सक्त वसुली संचालनालय म्हणजे ईडीने गुन्हा दाखल करून तेरा ठिकाणी छापे टाकले होते. ईडीने वसई विरार परिसरासह हैदराबादमध्ये छापे टाकले होते आणि ही कारवाई गुरुवारपर्यंत सुरू होती. या कारवाईत ईडीने नऊ कोटीच्या आसपासची रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. वसई विरार परिसरात बेकायदेशीर रहिवासी व व्यावसायिक इमारतीच्या बांधकाम प्रकरणी मोठी कारवाई हाती घेतली होती. मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयामार्फत दाखल करण्यात आलेल्या विविध गुन्ह्यांच्या आधाराने ईडीने या प्रकरणी गुन्हा दाखल केला होता आणि या प्रकरणात सुमारे साठ एकर क्षेत्रफळावर बेकायदेशीरपणे एक्केचाळीस इमारती ज्या आहेत उभ्या राहिल्याचं निष्पन्न झालं होतं. प्रत्यक्षात या भूखंडावर सांडपाणी प्रक्रिया केंद्र व कचरा डेपोचं आरक्षण होतं, पण आरोपींनी संगनमत करून या ठिकाणी अनधिकृत बांधकामं केली. त्यासाठी आरोपीने बांधकाम व्यावसायिक आणि स्थानिक दलालांनी मंजुरीची बनावट कागदपत्र देखील तयार केली होती. त्याद्वारे सामान्य नागरिकांचा विश्वास संपादन करून त्यांना मोठ्या प्रमाणात घरांची विक्री केली होती आणि त्यामुळे अनेक गोरगरीब व निरपराध लोक जे आहेत की रस्त्यावर आले होते. ईडीच्या तपासानु तपासानुसार दोन हजार नऊ पासून हा गैरव्यवहार सुरू होता. त्यात मुख्य भूमिका सीताराम गुप्ता, अरुण गुप्ता आणि इतर आरोपींची असल्याचंही ईडीकडून सांगण्यात आले. याशिवाय या अनधिकृत इमारती वसई विरार महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या संगनमतानेच उभ्या राहण्यात आल्या असेही ईडीच्या तपासात निष्पन्न झाले आहे. वसई विरार महापालिकेच्या नियोजन विभागाचे उपसंचालक वाय शिवा रेड्डी हे आता पूर्णपणे जाळ्यामध्ये अडकलेले आहेत आणि रेड्डी यांच्यावर दोन हजार वीसमध्ये देखील अशाच प्रकारे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने कारवाई केली होती आणि तेव्हा देखील अशाच प्रकारे तीस ते बत्तीस करोड रुपये हस्तगत करण्यात आली होती. त्यांच्यावर कारवाई होऊन त्यांना त्यांना अटक देखील झाली होती, परंतु बेलवर सुटल्यानंतर पुन्हा पालिकेने ठराव केला आणि रेड्डी यांना ह्या पदावर रुजू करण्यात आलं होतं. वास्तविक पाहता त्याच वेळेला रेड्डी यांना पालिकेने या पदावर बसवण्याची आवश्यकता नव्हती, परंतु म्हणतात ना भ्रष्टाचाराची पायामुळे ही कुठपर्यंत रोवलेली असतात. अखेर रेड्डी यांनी पुन्हा या खुर्चीवर आपली जे आहेत की दबदबा ठेवला आणि गेल्या पाच वर्षात अशी किती माया कमवली असेल. ही जी ईडीला सापडलेली रक्कम आहे ही फक्त साडेआठ करोड आहे, म्हणजे गेल्या पाच वर्षात किती करोड रुपये या अधिकाऱ्यांनी कमवले असतील. ही झाली रेड्डींवरची कारवाई, परंतु रेड्डींसारखे असे किती जे आहे शासकीय अधिकाऱ्यांचे मासे जे आहेत आहेत त्यांच्यावर कधी कारवाई होणार हा सवाल देखील उपस्थित झालेला आहे. कारण उपायुक्त असतील, आयुक्त असतील किंवा इतर छोटे मोठे अधिकारी असतील, आपण मोहन संखे यांची देखील मागे क्लिप पाहिली होती, त्या क्लिपमध्ये कशा प्रकारे उल्लेख करत होते, ज्या क्लिपमध्ये अधिकाऱ्यांचा उल्लेख आहे त्यांची देखील चौकशी त्यावेळी करण्यात आली नव्हती. त्यामुळे संपूर्ण प्रकरणात रेड्डी ही जितके जबाबदार आहेत तितके जे पालिकेचे इतर अधिकारी देखील आहेत. त्यामुळे आता येत्या काळात ईडी या सर्वांना कशा प्रकारे आपल्या जाळ्यात पकडते आणि कशी कारवाई करते पाहावं लागणार आहे. दुसरीकडे वसई विरार परिसरात अनधिकृत बांधकामं रोखण्याचं नाव काही थांबायचं नाव घेतलं जात नाही, कारण कामन असेल, पोमन असेल, पेल्हार असेल, या भागात मोठ्या प्रमाणात अजूनही अनधिकृत बांधकामं सुरू आहे. आणि ज्यावेळी अनधिकृत बांधकामं सुरू असतात त्यावेळेला पालिकेच्या अधिकाऱ्यांना संगनमताने त्यांना अंडर टेबल पैसे दिल्याशिवाय कामं होत नाही, हे आता जग जाहीर आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य वसईकरांकडून होते. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.